अरे काय सदा भाऊ, अरे कुठे दडी मारली होती एवढी दहा बारा दिवसापासून? त्या भूतासारखा झाला समोर, ते पण एकदम रपारप.
हो ना ना केलं ना देशाटन. अहो, कृषी विभागाद्वारे नवीन नवीन टेक्नॉलॉजी दाखवण्यासाठी आयोजित केलेल्या कृषी सहलीला गेलो होतो मी. ते जाऊ द्या, तुम्ही केलं का तुमच्या कांद्याची लागवड? नाही म्हणजे मी जसं सांगितलं तसं सगळं केलं का निगोतीनं?
मग काय, तू सांगितल्याप्रमाणे केलं ना रपारप. गणपा नव्हता, शंभू तात्या पण नव्हता. मग बोंबल्याला घेतलं जोडीला आणि तू सांगितल्याप्रमाणे सगळं काय व्यवस्थित केलं. पण काय थोडं अवघड वाटलं, पण मनाला कसं शंभर टक्के समाधान वाटलं. ते पण कसं आहे, एकदम रपारप.
सदा आधीच रोप तयारीच होतं. तू सांगितल्याप्रमाणे सर्व रोप प्रक्रिया करून आधी रान ओलवून नंतर कोरड्यात लागवड केली. आता तब्बल पाच दिवस झाले, एकही रोप दगावलं नाही. त्यामुळे संख्येचं गणित जिंकलंय भुजंगरावांनी शंभर टक्के.
वा वा नाना, पहिला टप्पा तुम्ही लईच चांगला पार केलाय. म्हणजे मी सांगितलेला कांदा उत्पादनाचे चार खांब, त्यापैकी तुम्ही एक खांब म्हणजे संख्याचं खांब तुम्ही पार केलंय. आता उरलेले तीन खांबाकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणजे कोणते तर टिकाऊपणा, दर्जा, वजन. आणि याची सुरुवात पण आपण घेतलेल्या काळजीतूनच झालेली. नाना, कुठल्याही पिकाच्या उत्पादन आणि दर्जावाढीसाठी खऱ्या अर्थानं दोनच घटक उत्पादक कामाच्या हिशोबाने महत्वाचे असतात.
सदा मला असं वाटतं फुलन फळ असावे, बरोबर ना?
नाही बोंबल्या, आपला फोकस फळावर असतो म्हणून तसं आपल्याला वाटतं, पण खरे महत्वाचे ग- दोन घटक म्हणजे पानं आणि मुळं. जसं बोंबल्या, एखाद्या फॅक्टरीमध्ये कच्चा माल एका बाजूने मध्ये येतो आणि त्याच्यावर प्रक्रिया होऊन तोच पक्का माल बनून दुसऱ्या बाजूने बाहेर निघतो. जसं एखाद्या फॅक्टरीची उत्पादन करण्याची क्षमता जास्त असेल त्यानुसार त्याची कच्चा माल पुरवण्याची यंत्रणा आणि त्याच्यावर प्रक्रिया करायची यंत्रणा तेवढीच सक्षम लागेल की नाही?
कळालं. पिकाच्या फॅक्टरीत कच्चा माल मुळं पुरवतात आणि पानं कच्च्या मालाचा पक्क्या मालात रूपांतर करतात. म्हणून हे दोन्ही महत्वाचे म्हणायचे ना तुला, ते पण रपारप.
एकदम बरोबर नाना. आता कांद्यामध्ये सुद्धा त्यांची मुळं आणि त्याची पानं ही सक्षम असतात. म्हणजे संख्येने जास्त, आकाराने मोठे, निरोगी, हिरवीगार, कणखर असतील तर आपलं काम पण वेगाने होतं, दर्जेदार होतं आणि दीर्घकाळ होतं नाना. म्हणजेच आपले राहिलेले तिन्ही स्तंभ हे मजबूत होतात नाना. आता या मुळांचा पानांशी आणि कांद्याच्या कंदाशी काय संबंध आहे आणि आपलं क्रॉपटेक कसं चपलक काम करतं हे आपण उद्या बोलू. चला नाना, येतो.
Mahadhan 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 Mahadhan.
Mahadhan.